स्वातंत्र्य दिनी शपथ घेते की मी कधीही कोणत्याही प्रकारचे अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही.
अंमली पदार्थ, मादक द्रव्य किंवा घातक व्यसन स्वीकारणार नाही.
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन.
मी माझे जीवन स्वच्छ, निरोगी आणि व्यसनमुक्त ठेवीन.
मी माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईन.
माझ्या मित्रांना, कुटुंबाला आणि समाजाला व्यसनापासून दूर राहण्याचा सल्ला देईल.
मी अंमली पदार्थांच्या सतत प्रयत्न करीन.
मी अंमलीसाठी सतत प्रयत्न करेन.
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात किंवा कार्यस्थळी ड्रग्सचा प्रसार होऊ देणार नाही.
मी माझ्या परिसरात, शाळेत, महाविद्यालयात
व्यसनाच्या आहारी गेलेल्या लोकांना मदत करून त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन.
त्यांना त्यांना नव्या आयुष्याची संधी देईन.
मी ठाम निर्धार करते की ड्रग्ज मुक्त Bharat हा आपला सामूहिक संकल्प आहे.
आपला सामूहिक संकल्प आहे.
मी माझ्या प्रत्येक कृतीतून, प्रत्येक शब्दातून आणि प्रत्येक प्रयत्नातून या मोहिमेला बळ देईन.
मी माझ्या
मी इतरांना प्रेरित करून व्यसनमुक्त, निरोगी आणि सशक्त भारताची निर्मिती करीन. जय हिंद, जय Bharat.
जय Bharat.